नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी. आपण पाहताय जनमनतक मराठी. आपण पाहत असाल तर माझ्या पाठीमागं जे मराठा बांधव आहेत ते रस्ता रोको करत आहेत. एकूणच मनोज jarange पाटलांनी जी सूचना केली होती की आता प्रत्येक गावागावामध्ये रस्ता रोको करण्यात येणार आहे अकरा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया काय सांगाल, आज आपण रस्ता रोको करताय,
ह्या महाराष्ट्र सरकारने जे आश्वासन जे दे दिलं होतं ते आश्वासन पूर्ण के केलेलं न नाही. दोन हजार अठरा अठराला जे ज्या प्रकारे खोटं आरक्षण दिलं ते त्याच प्रकारे आता आता एक खोटं आरक्षण देऊन मराठ्याच्या तोंडा फक्त पाणी पुसण्याचं काम हे ह्या हरामखोर सरकारने केलेलं आहे. म्हणून या हरामखोर सरकारला त्याची जागा दाखवल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही. याच्या पुढे.
काय काय सांगाल एकूणच आता हे सगळं रस्ता रोको आंदोलन सुरू आहे?
आज जे आंदोलन चालू आहे, सगळे सोयऱ्याचा जोपर्यंत आदेश निघत नाही, जोपर्यंत सगळे सोयऱ्यामध्ये आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही सरकारच्या विरोधातच राहणार, रास्ता रोको होणार. जो jarange पाटील आम्हाला आदेश देतील ते आदेश आम्ही पूर्ण करणार. आ काल जे आरक्षण दिलेलं आहे ती आरक्षण टिकणारं नाही. हे फक्त समाजामध्ये एखादी फूट पाडण्यापायी हे आरक्षण दिलेलं आहे सरकारने. एकनाथ शिंदे यांनी जी महाराजाची शपथ घेतली ती शपथसुद्धा पूर्ण केलेली नाही. फक्त लोकांच्या डोळ्याचं पाणी पुसण्याचं काम केलं, समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम ह्या स सरकारने केलेलं आहे. आज फडणवीस ज्या पद्धतीने जी म्हणाला की शांततेत काम करा, ही करा, ती करा, पण मला एवढंच लक्ष देणार सरकारच्या की आम्हाला सगळे सोयऱ्याला आरक्षण द्यायला काय अडचण आहे लागली. आज कुणबी नोंदी आमच्या हक्काच्या ओबीसीमधल्या नोंदी आहेत, त्या नोंदी आम्हाला दे द्या द्यायला काय अडचण आहे. आज आमचे काही भाऊ ओबीसीमध्ये गेलेत, आज आम्ही राहिला फक्त थोडे, ते आम्हाला द्यायला काय अडचण आहे. आज आमच्या घरचे लोक तिथं गेलेले आहेत. आज आम्ही आम्ही एकटा एक भाऊ जातो, एक भाई भाऊ मराठा समाजामध्ये दोन भाऊ भाऊ कसे होते, सख्खे भाऊ हे ओबीसीमध्येच जावं लागतील. आज सगळे सोयरे हे जोपर्यंत आमचा आदेश पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही असाच रास्ता रोको आंदोलन करणार.
बघितलं असेल तर तुम्ही हे बाजूला हे सगळे पोलीसवाले तुम्हाला दिसत आहेत. आता एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने हे आंदोलन सुरू आहे, आपण या आंदोलनाच्या संदर्भामध्ये काही महिला, एक जण महिला बसले, यांना आपण विचारणार आहोत. काय सांगाल, कशासाठी आंदोलन आता हे करावं लागतं हे सगळं?
मनोजदादा मराठ्यांचे संघर्ष योद्धा मनोजदादा jarange पाटील यांना वाशीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचा अध्यादेश जो आहे त्याचं जी आर काढला होता आणि ते हातात दिलं होतं. त्या दिवशी मनोजदादांनी सांगितलं होतं, आज गुलाल उधळतोय त्या गुलालाचा अपमान करू नका, छत्रपती शिवाजी महाराजांची आपण शपथ घेतली ती खोटी करू नका. दोन दिवसात जर आपण आमचा जी आर हा जर सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचनेचा अंमलबजावणी जर नाही केली तर मी परत आंदोलनाला बसेल. ते सांगितलं. सरकारने मुख्यमंत्र्यांनी जी आर काढला नाही. परवा विशेष अधिवेशन बोलवलं. आम्हाला असं वाटलं की विशेष अधिवेशनामध्ये हे पारित करतील आणि अधिसूचना या ठिकाणी जी आर काढेल, अधिसूचना काढतील, अंमलबजावणी करतील, परंतु तिथं ती अंमलबजावणी केली नाही. दहा तारखेपासून मनोज दादा अमरण उपोषण करतायत. त्या माणसाच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाहीये. अशा अवस्थेमध्ये आज जर मनोज दादाला काही झालं, अंमलबजावणी करत नाही, कारण प्रत्येक वेळेला त्या मंत्रालय अधिवेशनामध्ये त्यांनी काय केलं, ग निजामाचं सरकार असल्यासारखं फक्त मुख्यमंत्री एकट्याने बोलले आणि दहा टक्के आरक्षण दिलं असं डिक्लेअर केलं, परंतु मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मान्य नाही, कारण हे दहा टक्के आरक्षण कोर्टामध्ये टिकणारं नाही. आम्ही स्वतः कुणबी आहोत.
हे हे सगळं ठीक आहे, पण मराठा समाजाच्या जे तुमचे माजी सहकारी होते जे manoj jarange, त्यांनी त्यांच्यावरती आता आरोप करायला सुरुवात केली.
कोण म्हणताय सहकारी? हे सहकारी कुणीच नाही. तुम्ही ज्यांचे नावं घेतायत ते सहकारी नाहीच आहेत. ते जे लोक आहेत त्या लोकांना मुद्दाम सरकारने काहीतरी पॉकेट देऊन, कारण लढणारा योद्धा जेव्हा लढणारा योद्धा जेव्हा पाठीमागं हटत नाही तेव्हा त्याला बदनाम करण्यासाठी आणि त्याला काहीतरी बोलण्यासाठी हा सरकारने रचलेला ट्रॅप आहे.
काल अजय बारसकरवर हल्ला करण्याचा प्रयत्नही झाला.
आम मराठा समाजाने हल्ला केलेला नाही, कोण केलाय काय नाही ते सरकारने बघून घ्यावं. आम्ही असे हल्ले करणारे नाहीयेत. आणि हा जो बारसकर आहे, या बारसकरने कुणाकडून किती पैसे घेतलेत? अहो तुम्ही कुणाबद्दल विचारतात? एक बलात्कारी माणसाविषयी, ज्याने विनयभंग केले अशा माणसाविषयी, हा एका एका विनयभंग केलेल्या माणसाविषयी, आणि तो माणूस काय करतोय, सरकारने त्याला पाठवलं होतं, कारण हे ऐकत नाहीत म्हटल्यानंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराजाचं नाव घेऊन त्या ठिकाणी दादाला उठवण्याचा प्रयत्न करत होते आणि बदनाम करत होते. तिथं लक्षात आलं आणि तो कोण आहे तुम्हाला लक्षात येईल. त्याचे आता जे अंधारातले काळे कारनामे होते ते आता बदनाम तो ते आता बाहेर येत आहेत. त्याच्यामुळं हे दादाचे कधी सहकार्य नव्हते. आम्ही स्वतः आंतरवल्ली सराटीला गेलो, अनेक उपोषणं केले. आंतरवल्ली सराटीला मी त्या माणसाला कधीच आम्ही बघितलं नाही. किंवा जे
एकूण असंच आंदोलन सुरू राहील जो
जोपर्यंत मराठा समाजाला सगळे सोयऱ्याची जी सरकारने अधिवेशन अधिसूचना काढलेली आहे त्याची जोपर्यंत अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत मनोज दादा ज्या ज्या पद्धतीचं आम्हाला आंदोलन करायला लावतील ते ते आंदोलन तोपर्यंत आम्ही करणार आहेत.
एकूणच ज्या ज्या पद्धतीचं आंदोलन करायला लावतील त्या पद्धतीने आंदोलन करता. आता बघितलं असेल तर एकूणच लातूरमध्ये जे पूर्ण मराठा समाज आहे तो आक्रमक झालेला दिसतोय. आता गावागावामध्ये हे पूर्ण हे आंदोलन सुरू राहणार आहे. बाबा कुठून आलात तू? कुठून आलात?
साखरा
सागरा, काय वाटतं एकूणच मराठा समाजाला सरकार फसवतंय का?
एकदम फसवतंय, एकदम फसवतंय, फसवलंय.
हम्म काय मागा कशासाठी आता या रस्ता रोको करत?
सगळे सोयरेचा आम सगळ्या सोयऱ्याचा दहा टक्के टिकणारच नाही ना, टिकणारच नाही.
दहा टक्के तर दिले ना. हां हम्म
आतापर्यंत किती बऱ्या दिले? सोळा टक्के आरक्षण चौदामध्ये दिलं, नंतर अठरामध्ये तेरा टक्के दिले, आता दहा टक्क्यापर्यंत आलेत. टिकणारच आरक्षण नाही, आम्हाला हे मान्यच नाही.
तुम्ही कुठून आलात?
मी प्रॉपर रुईचा आहे, राहायला लातूरमध्येच आहे. या सरकारनं दिलेलं फसवा आरक्षण आहे. दहा टक्के जे आरक्षण दिलं आहे, याच्या अगोदर सोळा टक्के दिलं होतं, तेरा टक्के. हे आरक्षण फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिलेलं आरक्षण आहे. हे कोर्टात टिकणारं नाही. यांना हे आरक्षण दहा टक्के द्यायचं होतं, मनोजदादा सांगते तीच द्यायचं ना सगळे सोयरेचं. हां हां आम्ही जी मागणी जी केली नाही ते आरक्षण कशाला दिलं आम्हाला?
बरं, हे आंदोलनात फूट पाडण्यासाठी अजय बारसकर असेल किंवा त्यांचा जो नाद आहे तो कोपर डिपार्टमेंट
अजय बारस आता आता दो आता अजय अजय बारस बारसकर आणि खाडे ते आता दोनच आहेत.
तो व्हिडिओ व्हायरल होतोय,
त्याचे ह्या आता दोनच आहेत. त्याच्या पुढं सरकार आणखीन कितीतरी उभा करेल पैसे देऊन. ते प- हे यामुळं या यामुळं यामुळं आंद आंद- आंदोलनाला काही फरक पडणार नाही. आम्ही पूर्ण समाज जरांगे पाटलासोबत आहे.
संपूर्ण समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे.
आम्ही काही जरी झालं तर मनोज मनोजदादा जरांगेने जे सांगतील तेच ऐकू आम्ही, दुसरं कोणाचं ऐकणार नाही.
एकूण बघितलं असेल तर एकूण बघितलं असेल तर आपण ह्या पद्धतीनं जे आंदोलन सुरू आहे, रस्ता रोको सुरू आहे, तुम्ही माझ्या बा बाजूला पाहत असाल या साईडनं पण त्या साईडलाही रस्ता रोको सुरू आहे, परत ह्या रस्त्यालाही रस्ता रोको सुरू आहे. आता एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे सध्या चित्र सुरू आहे, जे मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता आणि तो म मराठा आरक्षणाचा मुद्दा आता चिघळताना कुठेतरी दिसतोय. जरी जरांगे पाटलांनी सांगितलं असेल की प्रत्येक गावामध्ये रस्ता रोको करा, मात्र आता उद्यापासून त्यांचे आता धरणे हे आंदोलनं सुरू होणार आहेत. प्रत्येक गावागावामध्ये हे सगळी चर्चा सुरू असणार आहे. आता सरकार ह्या सगळ्या ब गोष्टीकडे किंवा सरकार या मराठा समाजाच्या मागणीकडे नेमकं कसं पाहणार आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, जनमनतक, लातूर.